तुम्ही काळजी काळजी करूच नका. महाराष्ट्र रावसाहेबांनी सांगितलं काळजी करू नका, कल्याण काळेंनी सांगितलं काळजी करू नका, मी सांगतो काळजी करू नका, संतोष दानवे सांगितलं काळजी करू नका. आता याच्यापेक्षा कोणती सर्टिफिकेट पाहिजे? तुम्ही सांगाल ते काम आम्ही करू. कारण महसूल मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो, सर्व समाजाला, सर्व गरीब माणसाला प्रॉपर्टी कार्ड देण्यापासून प्रत्येक काम आपल्याला करायचं आहे. आमची महसूल यंत्रणा, काल मी पाच तास बसलो, आमची महसूल यंत्रणा संपूर्ण या ठिकाणी काम करेल आणि या जाफराबाद तालुक्याचं चित्र आपण सर्व मिळून बदलवा. आणि आज मला आपल्याही मला पहिला वाटलं की संतोष दानवे बोलले का डायरेक्ट मला बोलायला भेटेल, त्यामुळं मला माहीत नव्हतं तुम्ही बोलत आहे, पण तुम्हीच पहिला आधी बोलायला पाहिजे होतं, मग संतोषने बोलायला पाहिजे होतं, पण ठीक आहे. नंतर सं तुम्ही बोलले, आम्हाला कळलं की तुमच्यामध्ये काय क्षमता आहे. आणि रावसाहेबांनी म्हटलं की काही काळजी करू नका, आणि कल्याण काळे साहेबांनी आता रावसाहेब एकत्र रोज बसणार आहे, त्यामुळं काही काळजी करायची गरज नाही आहे.